संभाव्य पूर परिस्थिती हाताळण्यासाठी सांगली महानगरपालिकेने आपली वॉर रूम ऍक्टिव्ह केली आहे. या वॉर रूममध्ये पूरप्रवण क्षेत्रावर CCTVच्या माध्यमातून वॉच ठेवण्यात येत आहे. वॉर सुरू केल्याने महानगरपालिका आयुक्त सत्यम गांधी यांच्या नियोजनानुसार वेळीतच पूर पट्ट्यातील नागरिकांचं निवारा केंद्रात स्थलांतर करण्यात आले आहे. सांगली महानगरपालिकेची मंगलधाम येथे अत्याधुनिक वॉर रूम आहे. या वॉर रूममध्ये सांगली आणि मिरजेतील नदीघाट आणि पूरप्रवण क्षेत्रातील CCTVच्या माध्यमातून वॉच ठेवला जाणार आहे. यासाठी सांगली मिरजेतील पूरपट्ट्यात महानगरपालिकेने एकूण 13 CCTV लावले असून या माध्यमातून पूरपट्ट्यांवर वॉच ठेवला जात आहे. याचबरोबर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडे वॉकी टॉकी देण्यात आली असून या माध्यमातून क्षणाक्षणाच्या अपडेट वॉर रूमला मिळत आहेत.
सर, आपली जी वॉर रूम आहे ती कशा प्रकारे सक्रिय आहे, कशा प्रकारे वॉच आपण ठेवताय, काय CCTV आहे, वॉकी टॉकी कशा पद्धतीने नियोजन आहे?
वॉर रूममध्ये, महानगरपालिकाच्या वॉर रूममध्ये आम्ही पूर्ण महानगरपालिका एरियामध्ये जवळपास 15 ते 20 IP based cameras लावलेले आहे. काही एरियाजमध्ये IP based आहे, काही एरियाजमध्ये वायर्ड कॅमेराज आहे. काही कॅमेराज पॅन टिल्ट झूममध्ये त्याला चेंज पण करू शकतो, काही कॅमेराज फिक्स्ड आहे. आता इथे आपण बघू शकतो, या ठिकाणी आम्ही वॉकी टॉकीजचं नियोजन पण केलं आहे. त्याच्यासोबतच स्क्रीनवर आपल्याला दिसेल की हा जे आपल्याला फुटेज दिसतंय ते इरविन पुलाची आहे. त्या ठिकाणी सध्या 37 फुटावर पाणी आहे. तसेच ती जे आपला व्हिडिओ कॅमेरा आहे ते कृष्णा मिरज, कृष्णाघाट मिरजची फोटो आहे. त्या ठिकाणी सध्या 46.5 फुटावर पाणी आहे. त्याच्यासोबतच आपल्याकडे हे न्यू प्राईड सिनेमा हॉलच्या वरच्या कॅमेराज आहे. त्या ठिकाणी टिंबर एरिया फायर स्टेशनची आहे. त्याच्यासोबत जे काही आपला दत्त प्लॉट असेल किंवा सांगलवाडी असेल किंवा अमरधाम आणि मगरमच्छ कॉलनी, हे सगळे ठिकाणी महानगरपालिकेच्या तर्फे कॅमेराज लावलेले आहे आणि आम्ही इथेच बसून प्रत्येक गोष्टीला कोऑर्डिनेट करतो आणि प्रत्येक यंत्रणाला सांगतो.
कशा प्रकारे सर, जनतेला इथून मदत कशा प्रकारे मिळते?
इथे महानगरपालिकेचे कंट्रोल रूम आहे, जे जनतेला आम्ही 3 कॉन्टॅक्ट नंबर दिली आहे, त्याचे सगळे कॉल्स वगैरे इथेच येत आहे आणि ह्या ठिकाणी आम्ही जनतेचे जे काही प्रश्न वगैरे असेल त्याच्या पण उत्तर देतो. त्याच्यासोबतच ह्या ठिकाणी बाकी शासनाच्या बाकी यंत्रणाला, पाटबंधारे असेल किंवा पोलीस असेल किंवा ट्रॅफिक असेल, MSCB असेल, त्यांच्या पण कॉन्टॅक्ट इथूनच केला जाते.